ज्यावेळेस कोरपे साहेब आणि आम्ही निघालो त्यावेळेस मी त्यांना गाडीत एकच म्हणालो की कोरपे साहेब, आज खाडीपट्ट्यात जात असताना तुडीलला आपण जातोय. इतके वर्ष ज्यावेळेस मी साहेबांसोबत ह्या खाडीपट्टी विभागात ज्या ज्या वेळेस मी आलोय, अगदी लहान असल्यापासून त्या वेळेपासून देशमुख साहेबांच्या घरी न थांबल्याशिवाय आम्ही कधी इकडनं पुढे गेलो असा क्षण मला तरी लक्षात नाही. मी अगदी लहान होतो. जमीरभाई, आपण भावूक झालात. मी त्यांना गाडीत नेताना एकच म्हटलो की काय कदाचित काय माहिती ही माया का हा त्यांचा दोघांचा वर्ण आशीर्वाद आहे की पण पुन्हा एकदा देशमुख आणि जगताप एकत्र येत आहेत, हा सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण माझ्यासाठी आहे. त्याचप्रमाणे दुःख देखील वाटतंय, पण त्यांचे आशीर्वाद आपल्या बरोबर आहेत. म्हणून एकच तुम्हाला मी सांगतो की तुम्ही एक मोठ्या बंधूप्रमाणे आजच्या या लढाईत पाठीशी उभे आहात. ती लढाई पूर्ण आपण करायची आहे. हा शब्द मी तुम्हाला या क्षणाला आज देतो. त्याच पद्धतीने साहेबांबद्दल बोलायचं झालं तर त्यांचं काम करण्याची जी पद्धत होती की या सर्वांनी तुम्हाला सांगितले, अगदी मी लहान होतो पण ज्या ज्या वेळेस मी बघितलेलं आहे, जे जे मी ऐकलंय की अशा ह्या विभागामध्ये कुठला माणूस नव्हता की साहेबांनी त्याला कधी मदत केली नाहीये. मग ती कुठलीही असो, कशीही असो, अगदी काही असेल तरी साहेब रा-, रात्री अपरात्री त्या माणसासाठी उभं राहून जे आहे ते त्यांनी प्रत्येक माणसासाठी काम केलेलं आहे. हेच मला ऐकायला भेटतं.
जरी ते मुस्लिम समाजाचे होते तरी पण ते आपले आपल्या समाजावर खूप जास्त प्रेम करायचे, कारण आपल्या समाजातील लोक सुद्धा त्यांना खूप आदराने त्या ठिकाणी एक फैरोजभाई म्हणून कधीही दिवस रात्री त्यांना आवाज द्यायचे. रात्री दोन वाजे तरी फैरोजभाईला त्या ठिकाणी फोन केला तरी फैरोजभाई फोन उचलायचे. आणि ही कमतरता आजही तुम्हा आम्हाला सगळ्यांना जाणवते आहे. अशा त्यांच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आज उपस्थित माणिकरावांचे चिरंजीव स्वर त्या ठिकाणी श्रीयश माणिकराव जगताप सरचिटणीस त्या ठिकाणी आणि युवा नेता म्हणून त्या ठिकाणी आज महाड तालुक्यामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने त्यांचा झंझावात सुरू आहे आणि त्यांना या दोघांचे खूप काही आशीर्वाद आहेत आणि म्हणून ते वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांना सुद्धा या ठिकाणी खरोखर की आपल्या वडिलांनी पेरलेलं रोपटं किती मोठं बनवायचं आहे यासाठी त्यांच्या खांद्याला खांद्याला खांदा देऊन काम करणारे आपले जमीरभाई.